हॅलो फ्रेंड्स, मी Monika Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण कटोरी ब्लाऊजची स्टिचिंग पाहणार आहोत खूप सोप्या पद्धतीने, खूप महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्सने. तर हा व्हिडिओ काय करायचा आहे, लास्टपर्यंत नक्की पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या कस्टमरचे blouse एकदम परफेक्ट असे स्टिचिंग करता येतील. आणि त्याचबरोबर काही मी टिप्स पण सांगणार आहे, खूप महत्त्वाच्या आहे, त्या तुम्ही लक्षपूर्वक पहा. शोल्डर कशा पद्धतीने जोडायचं, शोल्डर जोडा उतरू नये यासाठी कोणती ट्रिप वापरायची, फिटिंग कशी करायची, स्लीव्ज कशी जॉईन करायची, सर्व गोष्टी सांगणार आहे. चला आजच्या आपण ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, बॅक साईड घेतलेली आहे, साधा blouse आहे, रेग्युलरचा आहे आणि त्या ब्लाऊजची बॅक साईडची जी पट्टी आहे ती पाच इंचाची आहे, म्हणून मी काय केलं, साडेचारचा पॉईंट आखून घेतला. म्हणजे आपल्याला माग पाठीचा टक्स आखून घ्यायचा आहे ना, त्यासाठी मी हा ह्या पद्धतीने टक्सचा पॉईंट आखून घेतला. दोन्ही बाजूने खडूच्या साहाय्याने आखून घेतलं आणि अर्धा इंचाच्या शिलाई मार्जिनने काय करणार आहे मी आता ब्लाऊजची टक्स मारून घेणार आहे. हे पाहू शकता तुम्ही, डबल टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून जो टक्स आहे ना तो खूप दिवस टिकावा. जोपर्यंत blouse फाटत नाही तोपर्यंत तो टक्स तसाच राहिला पाहिजे, सुटला नाही पाहिजे, यासाठी डबल टिप मारून घ्यायची आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर पाहू शकता मी कशा पद्धतीने टक्स दिले, या पद्धतीने आपली बॅक साईड झालेली आहे ऑलरेडी. आता आपण पट्टी जॉईन करायची आहे. मी काय केलं, एक बाजूने पट्टीला शिलाई मारून घेतली आणि आता ती पट्टी ना खालच्या बाजूने आर अर्ध्या इंचाच्या शिलाई मार्जिनने स्टिच करून घेतली, म्हणजे शिवून घेतली. त्याचबरोबर पुन्हा एकदा काय करते मी, डबल टिप मारून घेते, जेणेकरून ती सुद्धा आपली जी पाठीची पट्टी आहे ना ती व्यवस्थित स्टिच व्हावी यासाठी. आणि त्यानंतर तर त्याच्यावर दाबटीप मारून घेतली, कारण की आतल्या बाजूने आपल्याला ती फोल्ड करायची. मैत्रिणींनो, व्हिडिओ करणं म्हणजे काय म्हणतात, व्हिडिओ दहा मिनिटाचा असतो, परंतु त्याच्या मागचे जे कष्ट असतात ना ते खूप महत्त्वाचे असतात आणि ते कष्टालाच चीज व्हावं असं मला वाटतं आणि त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहू शकता. तर पहा, आता बॅक साईड रेडी झालेली आहे आपली. आता ही कटोरी आहे, आता ही कटोरी कशी पद्धतीने आपल्याला स्टिच करायची तर पाहू शकता, हे कटोरीचे दोन्ही बाजू आहेत ना ते एकमेकांवर ठेवून घेतल्या. त्यानंतर पहा तुम्ही कशा पद्धतीने टक्स देते. दीड इंचाचा आपल्याला टक्सची रुंदी घ्यायची आहे आणि अडीच इंचाची टक्सची उंची घ्यायची. तुम्ही पावणे तीन घेऊ शकता, तीनसुद्धा टक्सची उंची घेऊ शकतात, कारण की खूप मोठ्या साईजचा blouse असला तर आपण तीन इंच घेतो. तर मी काय केलं, पावणे तीन इंचाची टक्सची उंची घेतलेली आहे. या पद्धतीने त्याला डबल टिप मारून घेतली. पहा टक्स पण किती छान आला आणि कटोरीचा आकार पण किती छान दिसतोय की नाही. तर पहा त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूची जी कटोरी आहे ती ला टक्स मारून घ्यायचा आहे. तर तो टक्स दीड इंचाचा पुन्हा एकदा सांगितलं मैत्रिणींनो, दीड इंचाचा रुंदी आणि अडीच इंचाची पावणे तीन इंचाची उंची, अडीच ते पावणे तीन हे घ्यायची, अडीच पण घेऊ शकता, पावणे तीन पण घेऊ शकतात. तर पहा या पद्धतीने आपल्या दोन्ही कटोऱ्या रेडी झाल्या टक्स मारून. तर आता आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता मी काय करते, अगोदर वरच्या बाजूने आपली कटोरी जॉईन करायला सुरुवात केलेली आहे. व्यवस्थित एकदम हलक्या हाताने आपल्याला काय करायचं आहे, जी कटोरी आहे ती जॉईन करून घ्यायची. आणि तुम्ही शिलाई मार्जिन किती घेता असाल, पाव इंच, अर्धा इंच, कारण की जसं आपण कटिंग करतो त्यानुसार आपल्याला शिलाई मार्जिन घ्यावं लागतं. त्यासाठी मी काय केलं, अर्धा इंचाच्या शिलाई मार्जिनने ही कटोरी स्टिच करून घेतली. पाहू शकता कटोरीचा आकार पण किती सुंदर आलेला आहे. तर पुन्हा एकदा आपण जी साईड भाग आहे ना त्याला ही कटोरी जॉईन करताना आपण पुन्हा डबल टिप मारून घ्यायची, जेणेकरून आपला blouse खूप दिवस टिकावायसाठी लवकर खराब होऊ नये. हे काही महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या पण आपण फॉलो केल्या पाहिजेत. त्यानंतर आता मी खालच्या बाजूने कटोरी स्टिच करायला सुरुवात करते. ह्याही बाजूने आपल्याला त्याच पद्धतीने स्टिच करायचं आहे, जेणेकरून आपली कटोरी एकदम परफेक्ट स्टिच होईल आणि आपल्या ब्लाऊजचं लुक पण छान येईल आणि ब्लाऊजची फिटिंग पण छान येईल यासाठी. आणि कटोरीमध्ये blouse पण एकदम परफेक्ट बसला पाहिजे, त्यासाठी आपण अर्ध्या इंचाच्या शिलाई मार्जिनने काय करायचं आहे, आपल्या ब्लाऊजला टिप मारून घ्यायची. तर पहा, टिप मारून घेतली मी, दोन्ही भाग आपले रेडी झालेत. आता आपल्याला क्रॉसपट्टी जॉईन करायची. त्या अगोदर जर कमी जास्त भाग दिसत असेल तर तो काय करायचा आहे, आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे खालच्या बाजूने. तर पहा आता आपण काय करूया, क्रॉसपट्टी जॉईन करूया. मी ह्या चार क्रॉसपट्ट्या घेतलेल्या आहेत आणि ह्या पद्धतीने जे क्रॉसपट्टीचं ते साडेतीन इंचाची उंची आणि तीन इंचाची क्रॉसपट्टी असते की नाही, जी मोठ मोठ्या साईजली असते ती आपल्याला काय करायचं असतं, कटोरीच्या बाजूने जॉईन करायची असते. तर जे मैत्रिणी नवीन आहे, शिकत आहेत, त्यांना खूप महत्त्वाचं आहे, त्यांना blouse शिवता येत नाही, कटिंग जमतो, त्याच्यामुळे ह्या व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली मैत्रिणींनो. आणि आता आपण ह्या पद्धतीने आपण कटोरी जॉईन केली, आता क क्रॉसपट्टी जॉईन केली. आता आपल्याला पाहायचं आहे बॅक साईड घ्यायची आणि त्यानंतर पाहून घ्यायचं की आपली क्रॉसपट्टी किती उरती आहे किती नाही. जेवढी उरती ना त्याच्यावरच आपल्याला टिप मारून घ्यायची, जेणेकरून आपल्या मोंढ्यातला भागांना खालीवर होऊ नये यासाठी. ही टिप्स खूप महत्त्वाची आहे मैत्रिणींनो, ती लक्षात ठेवा. आणि त्यानुसार तुम्ही blouse कटिंग केल्यानंतर स्टिचिंग कराल ना त्यावेळेस ही टिप्स नक्की फॉलो करा. तर पहा, आणि तुम्हाला दाखवणार पण आहे आपला blouse कमी जास्त होतो का, सर्व गोष्टी लास्टपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच समजेल. तर मग पुन्हा एकदा मी काय केलं, त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची सुद्धा आपण काय करायचं आहे, चेक करून घ्यायचं आहे. आपण जी क्रॉसपट्टी बसवतो ती एकदम बरोबर बाजूने बसवतोय का हे चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा अर्ध्या इंचाच्या शिलाई मार्जिनने ह्या पद्धतीने आपण क्रॉसपट्टी एक खालून एक वरून आणि मध्ये आपला blouse ठेवून घेतलेला आहे, साईड पॅटर्न आणि क्रॉसपट्टी जॉईन केलेला. आणि ह्या पद्धतीने पुन्हा एकदा फोल्ड करायचा. आता मग आपण चेक केलं होतं की नाही, पाव इंच आपलं क्रॉसपट्टी शिल्लक राहिली होती, मग त्यानुसारच आता काय करते मी पुन्हा एकदा ब्लाऊजला म्हणजे क्रॉसपट्टीला टिप मारून घेते. आता ही क्रॉसपट्टी अशी आपण आतल्या बाजूने अशा पद्धतीने रोल करून जर आपण फोल्ड केली तर आपले क्रॉसपट्टीची जी टिप आहेत त्या दिसत नाही आणि एकदम अनविजिबल आपली क्रॉसपट्टी तयार होते. तर पहा आपली क्रॉसपट्टी एकदम परफेक्ट अशी अनविजिबल तयार झालेली आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं तुम्ही क्रॉसपट्टी जेव्हा आपण blouse कटिंग करतो त्यावेळेस कटोरी मोजून घेतलेली असते की नाही तयार, तर पहा माझी एकदम परफेक्ट आहे, कारण की सहाची रुंदी हवी आहे क्रॉ कटोरीमध्ये. तर मी चेक करून घेतलं आणि जेवढं जास्त आहे त्याच्यामध्ये मी आता ब्लाऊजची टिप मारून घेणार. आता ही काय करतोय आता आपण, आपल्याला आता ही जी हुकपट्टी असते ती लावून घ्यायची, वरच्या बाजूने लावून घ्यायची आहे. डबल फोल्ड करून घेतली आहे मी आणि आता डबल टिप मारून पुन्हा एकदा आपल्याला दाब टिप देऊन घ्यायची आहे ह्या पद्धतीने. आणि आता आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची आहे. तर मी पुन्हा एकदा काय केलं, छोटीशी टिप मारून घेतली कडेला, कारण की ती जरा पट्टी ना मोठी झाली होती, त्याच्यामुळं मी काय केलं आतल्या बाजूने फोल्ड केली. मधला व्हिडिओ ना स्किप झाला त्याच्यामुळे तुम्हाला दाखवता नाही आला. तर मग आता हे काय केलं मी शोल्डर जॉईन करून घेतलं आणि ग गळपट्टीसुद्धा मी तयार करून लावून घेतली. तो मधला शूट मला करता नाही आला कारण की तो लाव करत होते मी पण तो झाला नाही शूट. तर पहा मैत्रिणींनो आता डायरेक्ट मी जी आपली गळपट्टी आहे म्हणजे आपल्याला काय करायचं आहे गोट मारायचा आहे, त्यासाठी जी पट्टी लावली त्याच्यानंतर मी थोडी थोडी ती साळून घेतली. तर पाहू शकता तुम्ही ह्या पद्धतीने मी ती साळून घेतली आणि आता त्याला छोटे छोटे कट्स मारून घेते. कट्स का मारायचे तर आपली जी गोटपट्टी आहे ना ती पलटू नये यासाठी व्यवस्थित आपण गोट मारून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला आता दाखवणार आहे गोट मारण्याची पद्धत कशी असते, गोट कसा मारला गेला पाहिजे. तर मी आता काय करते दुसऱ्या बाजूने आतल्या बाजूने ही गोटपट्टीची पट्टी घातली आणि वर थोडीशी बाजूला काढली आणि वरच्या बाजूने मी गोट मारायला सुरुवात केली. तुम्ही पाहू शकता आणि एकदम छान असा आपला गोट आलेला आहे. तुम्ही पहा कशा पद्धतीने गोट मारते मी, त्याच पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि व्यवस्थित गोटचा आकार देऊन घ्यायचा. आता हे चौकोनी आहे, बॅक साईडचा गळा काय आहे चौकोनी गळा आहे, त्याच्यामुळे व्यवस्थितरित्या जो कोन आहे तिथपर्यंत शिलाई आली की फिरवून घ्यायचे. पुन्हा एकदा दाखवते मैत्रिणींनो कशा पद्धतीने गोट मारायचा तुम्ही पाहू शकता. तर पहा या पद्धतीने मी गोट मारून घेतलाय आणि जे धागे दोरे आहेत ना ते पण मला कटिंग करून घ्यायचेत. तर मध्येच काय झालं, धागा तुटला होता, त्याच्यामुळे मग मी काय केलं पुन्हा धागा ओवून घेतला. आणि आता आपल्याला काय करायचं आहे स्लीव जॉईन करायची. आता तुम्हाला एक सांगते मैत्रिणींनो की स्लीवचा मागचा पुढचा भाग आहे ना कसा चेक करायचा आहे. जो खोलगट भाग आहे तो समोरचा भाग असतो आणि जो बाहेरच्या बाजूला जो जास्तीचा भाग दिसतो ना तो काय असतो आपला पाठीमागच्या बाजूचा भाग असतो. तर पहा मी जे खुणा करून घेतल्या समोरच्या भागाला, आता आपल्याला बॅक साईडवरून बाही जॉईन करायची. तर अगोदर मी चेक करून घेते आपली बाही मी परफेक्ट कटिंग केलेली आहे का, का जास्त केलेली आहे, बरोबर बसती का, तर नाही जास्त होती, त्याच्यामुळे मी काय केलं थोडीशी बाही कटिंग करून घेतली बाजूने. तर पहा आता मी ना अर्ध्या इंचाच्या शिलाई मार्जिनने ही जी आपली स्लीव्ज आहे किंवा बाही आहे ती व्यवस्थित शिवून घेते, म्हणजे न जास्त तिला ओढायचं नाही, एकदम व्यवस्थित हलक्या हाताने ती स्लीव जॉईन करून घ्यायची. काही काही कपडा काय असतो तर खूप ताणतो, त्याच्यामुळं ती स्लीव्ज नंतर घट्ट होते आणि त्याच्यामुळे ती परफेक्ट बसत पण नाही. त्यासाठी काय करायचं आपल्याला थोड्या हलक्या हलक्या हाताने आपल्याला स्लीव्ज जॉईन करून घ्यायची, तर डबल टिप मारून घ्यायची, विसरायचं नाही. आता त्याच पद्धतीने दुसरी ही ती बाही आहे ती कटिंग करून घेतली आणि पुन्हा एकदा खालच्या बाजूने, आता आपल्याला समोरच्या बाजूने लावायची का नाही, मग समोरील भागाकडून मी बाही लावायला सुरुवात केली या पद्धतीने. आणि डबल टिप मारून घ्यायची पुन्हा, जी जास्तीची दिसती ती कटिंग करून घ्यायची पुन्हा, जास्त जर झाली तर बाही, त्याच्याने आपल्या ब्लाऊजवर कोणताही परिणाम होत नाही, आपला blouse तरी पण परफेक्टच फिटिंग होतो. तर पहा आपण क्रॉसपट्टी पण जॉईन केली, सगळं आपलं पार्ट जॉईन झाले, आता बाही जॉईन झाली. आता मी ही ब्लाऊजची बाही चेक करून घेते किती आहे, जेवढी बाही आहे त्याच्यावर आपण पाहून घेतलेलं आहे मी. आणि त्यानंतर ह्या पद्धतीने पॉईंट टाकून घ्यायचं, जेवढी आपली बाहीची उंची आहे तिथपर्यंत. हे पहा या पद्धतीने. आणि दुसऱ्या बाजूला तसंच करायचं आहे, म्हणजे आपली बाही काय कमी जास्त होणार नाही blouse शिवल्यानंतर. आणि पुन्हा एकदा खालच्या बाजूने दंड घेराच्या बाजूने एक छोटीशी टिप मारून घेते आतल्या साईडनी बाहीच्या बाजूने. आणि दुसऱ्या बाजूला तसंच करायचंय, टिप मारून घ्यायची. आणि आता बाही जॉईन करताना पहा मी जी आपण खून केली होती का नाही त्यानुसार पाच नंबरची टिप देऊन घ्यायची. ह्याही बाजूला त्याच पद्धतीने धरायचं पॉईंट आणि टिप मारून घ्यायची, कारण की आता आपल्याला याला शिलाई हात शिलाई करायची आहे बाहीला दंड घेराच्या बाजूने. आता दाखवते तुम्हाला आपलं blouse एकदम परफेक्ट कसं रेडी होणार आहे. तर पहा आता मी ना सरळच्या बाजूने दोन्ही पार्ट धरलेले आहेत, मागचा पुढचा, आणि फिटिंगची टीप मारायला सुरुवात करायच्या अगोदर आपण ही काय करतोय, कव्हर फिटिंग देतोय. तर आता पुन्हा एकदा मी काय करते, ब्लाऊजची दंडघेर मोजून घेते आणि जो जास्तचा दिसल दीड इंचाच्या शिलाई मार्जिन नंतर जो जास्त असतो ना तो कटिंग करून घ्यायचा. यांनी ना आपलं फिटिंग आहे ना ती सरळ रेषेत येणार आहे. ह्याही बाजूने त्याच पद्धतीने काय करायचंय, सरळ सरळ बाजूने कमरेच्या बाजूने. आणि आता तुम्ही पाहू शकता हे बघा इथं काय झाले, कमी जास्त भाग झाला आहे बाहीचा. तो आता मी कसा ॲडजस्ट करते ते पहा तुम्ही. जो कमी जास्त जो जास्त झाला आहे ना तो काय करायचा आपल्याला, जिथून आपण स्लीव जॉईन करायला सुरुवात केली होती तिथून पाव इंचाने शिलाई मार्जिन मारून घ्यायची, जेणेकरून तो भाग आपला ॲडजस्ट होऊन जाईल आणि आपली ब्लाऊजची जी फिटिंग आहे ना ती पण एकदम व्यवस्थित येईल सरळ रेषेत. ह्या टिप्स आहेत काही, त्या पण आपण फॉलो केल्या पाहिजे जेणेकरून आपला blouse परफेक्ट रेडी झाला पाहिजे यासाठी. तर पहा आता आपण काय करूया, आतल्या बाजूनी blouse ओपन करून घेऊया आणि पुन्हा आतल्या बाजूने दाबशिलाई देऊन घ्यायची आपल्याला. हे पहा ह्याही बाजूने ती स्टेप फॉलो करायची आहे, दाबशिलाई देऊन घ्यायची. पुन्हा एकदा काय झालं, धागा निसटला. तर प्लीज मैत्रिणींनो तुम्ही मला सपोर्ट करत जा, तुम्ही व्हिडिओ पाहत जा आणि अशा पद्धतीने तुमचे blouse शिवा, कटिंग करा. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा एक ब्लाऊजची कटिंग दाखवली होती, त्याच पद्धतीने ही सुद्धा कटिंग केलेली आहे आणि कस्टमरचा blouse ना खूप छान फिट बसला आहे फिटिंगला आणि सर्वच बाजूनी एकदम छान बसला आहे. त्याच्यासाठी तुम्ही ब्लाऊजची कटिंग पाहत जा आणि त्या पद्धतीने तुमच्या ब्लाऊजची कटिंग करा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजचं फिटिंगचं माप टाकून घ्यायचं आहे. आता पाहू शकता तुम्ही आपलं ब्लाऊजची पूर्ण काय करते आता मी कंबर मोजून घेणार आहे. त्यानंतर दंडघेर मोजती, कंबर आहे तेवढी घ्यायची आहे आणि पूर्ण कंबर पण आपण मोजू शकतो आणि त्याचा अर्धा करून घ्यायचा आहे पूर्ण कंबरचा. अठ्ठावीस इंच आपली पूर्ण कंबर होती, मग सात इंचाचा पॉईंट टाकून घेतला, हे पाहू शकता तुम्ही. त्यानंतर आपली छाती घडी होती आठ इंचची, तर आठ इंचावर पॉईंट टाकलाय आणि आपला दंडघेर होता साडेपाच इंच, तर साडेपाच इंचाचा पण पॉईंट टाकून घेतलाय, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची फिटिंग एकदम सरळ रेषेत येईल. तर पहा आता मी काय करते, फिटिंग करायला सुरुवात करते.
तर पहा मैत्रिणींनो, आपली ही फिटिंग एकदम सरळ रेषेत आली आहे. त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली फिटिंग एकदम परफेक्ट यावा यासाठी. सात इंचाचा पॉईंट वरती आपली छाती घडी आठ इंच आहे. आठ इंचाचा पॉईंट आखून घेतला. दंडघेर आहे साडेपाच इंच. साडेपाच इंचाचा दंडघेराचा पण पॉईंट आखून घ्यायचा आहे आणि या तिन्ही रेषेत आलेले जे पॉईंट आहेत ना ते जोडून घ्यायचेत आणि मध्ये दोन ते तीन जास्तीच्या टिपा मारून घ्यायचेत. त्याच पद्धतीने आपण मध्ये फिटिंगच्या दोन ते तीन जास्तीच्या टिपा मारून घ्यायचेत. तर पहा मैत्रिणींनो, आपला blouse रेडी झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते पण सांगू शकता. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर मैत्रिणींनो प्लीज तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का ते पण मला कमेंट्स करून सांगा. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर ह्या पद्धतीने मी जशी कटिंग केली आहे तशी कटिंग करा आणि तुमचे व्हिडिओ तुमचे blouse कटिंग करा. तुमचेच नाही तर तुम्ही कस्टमरचे सुद्धा blouse कटिंग करू शकता. तर पाहू शकता आपला blouse किती सुंदर असा बॅक नेकसुद्धा रेडी झालेला आहे आणि फ्रंट पार्टसुद्धा आपण एकदम परफेक्ट असा आपला स्टिच करून घेतलेला आहे. तर चला मग भेट.